हॅलो बच्चू, नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, काठेवाडी शेळ्या तर तुम्ही बघितल्याच असेल, नसेल बघितल्या तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, दाणे खाताय वगैरे. तर मला बरेचसे प्रश्न येत होते की काठेवाडी शेळीसाठी कोणता बोकड, लागवडीसाठी कोणता बोकड चांगला आहे, आणि ते तर आहेच, पण तुम्ही कोणता बोकड वापरता हेही विचारत होते. तर चला, एक चार पाच मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे, डिटेलमध्ये सगळं काही सांगतो तुम्हाला, कोणता ब्रीडर वापरायला पाहिजे कोणता नाही, हे बघू शकता तुम्ही. का गा काऊन लुचू राहिली? तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आपण कोणत्याही जातीची शेळी जर सांभाळत असलो तर शक्यतो त्याच जातीचा ब्रीडर जर असला तर ते कधीही चांगलं असतं, जेणेकरून मग शेळीला पुढे डिलिव्हरीसाठी प्रॉब्लेम येत नाही किंवा मग इतर प्रॉब्लेम होत नाही. आणि जी मेन जात असती का ती जपून राहते, जतन होते. जो मेन खानोटा असतो तो जतन होत असतो. म्हणून जर मी उस्मानाबादी पाळत असलो तर मी उस्मानाबादीच ब्रीडर, पण चांगल्या खानोट्याचा बरं का, चांगल्या खाणीचा स्ट्रॉंग ब्रीडर वापरायला पाहिजे, जेणेकरून पिल्लं ते आपण म्हणतो ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं काहीतरी आहे बघा ते. तर त्या हिशोबानं जर बघितलं तर जर काठेवाडी शेळीचा विषय घेतला आपण तर काठेवाडी शेळीसाठी काठेवाडीच ब्रीडर जर असला तर एकदम बेस्ट मित्रांनो. पण त्याच्यामध्ये असं आहे, महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण कटिंग मार्केटसाठी काम करतो किंवा ब्रीडिंगसाठी काम करतो, ब्रीडिंगसाठी तर काय प्रॉब्लेम नाही काठेवाडीला, कारण मग पाटी ओरिजिनल क्वालिटीच्या येतात. पण कटिंग मार्केटसाठी काठेवाडीला केसं भरपूर असतात आणि केसं असल्यामुळं काठेवाडीचं मार्केट कमी होतं. आणि शिवाय त्यांना ते कोणी काय म्हणतं, हे लोळ्या असतात बघा, लोळ्या असतात, कोणी गलुल्या म्हणतं, कोणी गरुड्या म्हणतं, वेगवेगळे शब्द वापरतात, तर ते असतात. आणि त्याच्यामुळं काय होतं, कुठंतरी कटिंग मार्केटसाठी म्हणा किंवा देवाला बोकड करतात लोक, तर त्या लोकांना मग ते ब्रीडर चालत नाही. तर त्यासाठी मग उपाय काय आहे आता, मग त्याच्यासाठी लागतो तुम्हाला काठेवाडीला तोड देणारा बोकड. काठेवाडी शेळीला लागवड करायची आहे, पण काठेवाडीच्याच बोकडाला तोड दिली पाहिजे, त्याच प्रकारची बोन साईज आली पाहिजे, त्याच प्रकारची सम बोन साईज म्हणजे तिचा लंबे लचकेपणा, हाड हड्डीची साईज, पायाचा पंच वगैरे, आणि तोंड असा जबडा जबरदस्त, छातीचा रुबाब पाहिजे त्याच्यामध्ये, बोकड तसा पाहिजे. तर त्या हिशोबानं जर बघितलं तर माझ्या मते मित्रांनो, बिटल जो बोकड असतो, बिटलचा बोकड काठेवाडी शेळीसाठी सगळ्यात म्हणजे सगळ्यात जबरदस्त आहे बघा. आतापर्यंतच्या म्हणजे माझ्या अनुभवात सांगतो तुम्हाला, मी काठेवाडीला गावरान बोकड ट्राय केला, सोजतचा बोकड ट्राय केला आणि बिटलचा बोकडही ट्राय केला, तर तीनही बोकड्यामधून मला बिटलचा रिझल्ट हा जबरदस्त वाटला. आता सोजतचा रिझल्टही खूप छान आहे, पाठींचा कलर व्हाईटमध्ये येतो आणि पिल्लंही खूप छान असतात, पण म्हणावं तसं मार्केट त्याला येत नाही. म्हणून बिटलचा बोकड यूज करायचा. काळ्या काळा असलं तर भारीच, दुसरा कलरही चालतो, पण काळ्या बकराला सगळीकडं मागणी भरपूर आहे. काही काही ठिकाणी नसते, पण जवळपास नव्वद टक्के ठिकाणी काळ्या बकरालाच मागणी असते. तर माझ्या मते काठेवाडी शेळीसाठी बिटल बोकड सगळ्यात भारी आहे. आता त्याच्यानंतर विषय येतो मित्रांनो, दुसरा विषय घ्या आधी सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्ही लाईक करून घ्या पहिले, केलं ना, बरं घ्या पुढचा विषय घ्या. मी कोणता ब्रीडर वापरतो मित्रांनो, यावर्षी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल मी दोन ब्रीडर वापरले होते, एक गावरान आणि एक बिटलचा. तर आपल्याकडे जवळपास सगळा रिझल्ट हा गावरानचाच आला, कारण चार दिवस आधी आपल्याकडे गावरान ब्रीडर आलेला होता आणि सगळं सिस्टमच उलटंपालटं होऊन गेलं होतं आपलंवालं, सगळ्या बकऱ्या लागवड होऊन गेली होती, त्यामुळे जो रिझल्ट आला तो गावरान बकराचा आला. पण इथून पुढे मित्रांनो मी बिटलवरच काम करणार आहे, कारण जेवढ्या बिटल जेव्हा आणला ते बिटलच्या आपण आठ ते दहा बकऱ्या भरवल्या तर पूर्ण्याच्या पूर्ण बकऱ्या मित्रांनो जबरदस्त रिझल्ट दिला. गावरान काठेवाडीपेक्षा म्हणजे काठेवाडी बकरी गावरान बोकडापेक्षा गावरान बकरी बिटल बोकड्याचे जे पिल्लं आले, म्हणजे कसं ते सांगतो मी तुम्हाला. आपण बिटल बोकड आणला, आपल्याकडे होत्या काठेवाडी बकऱ्या, पण याच्या आधी आपल्याकडे गावरान बोकड आलेला होता, तर तो आधी आलेला बोकडानं आपल्या गावरान शेळ्या सगळ्या लागून गेल्या. मग आणला आपण बिटल बोकड, तर बिटल बोकडानं आपल्या काठेवाडी तर नाही लागल्या, पण आजूबाजूच्या दहा बारा गावरान लागल्या. तर मग त्यांचा रिझल्ट आपल्या काठेवाडी गावरानपेक्षा बिटल गावरानचा रिझल्ट एकदम जबरदस्त आला. शेळ्या काठेवाडी शेळ्यांपेक्षा छोट्या असूनही गावरान शेळ्यांचा रिझल्ट भारी आला, कारण खानुटच असा होता, कमी दुधामध्येच पिल्लं फास्ट वाढून गेले, शिवाय बंदिस्त होते तरीही फास्ट वाढले, आपले फिरस्ते असून सरी, म्हणजे असा फरक पडला त्यांच्यामध्ये सुरुवातीला बरं का. नंतरून काय झालं, त्यांचं बंदिस्त, नंतर त्यांना चारा भरपूर नाही भेटला, आपल्या पिल्लांना चारा भरपूर होता, तर आपले पिल्लं झपाट्याने वाढून गेले पुढे. पण मग सुरुवातीचे एक महिन्याभरात ते पिल्लं चांगले होते या पिल्लांपेक्षा, आणि ते सुरुवातीचा एक महिनाच मेन असतो मित्रांनो. जर आपण बिटलची लागवड केली असती तर आपली बकरं जिथं साडेसहा हजाराला गेले तेच बकरं आपले आठ आठ हजाराला विकले असते, म्हणजे हा फरक पडतो. आणि आपण शिवाय पाठी विकावं लागले आपल्याला, तर त्या पाठी आपण घरीच ठेवल्या असत्या, म्हणजे हाही फरक पडतो. तर माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि मी ही बिटल बोकडच वापरणार इथून पुढे. आता यावेळेस झाली थोडी गफलत झाली आपल्याकडून, आणि थोडं तुम्हाला काय वाटतं कोणता ब्रीडर वापरला पाहिजे,
बिटलच पाहिजे.
गावरान का नाही?
गावरान चालतो, पण आता तुम्हाला नाही मानते तुम्ही, वाढ फास्ट होत नाही तुमच्या मनाचा उद्देश असा आहे.
बर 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 तुम्हाला नाही वाटलं का असं का वाढ कमी जास्त होती बा?
फरक पडला मग असं करू नाही, फरक नाही कसं
कोणता भारी?
बिटलच भारी.
बघा मित्रांनो, पप्पाचंही मत तुम्ही ऐकलं आहे. मागच्या पन्नास वर्षापासून, किती वर्षाचे तुम्ही?
जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापासून शेळीपालन करताय पप्पा, पण मग जेव्हा मी एक्सपेरिमेंट केला स्वतः तर पप्पांना बिटलचा रिझल्ट भारी वाटला. म्हणजे थोडंसं चेंज करणं गरजेचंच असतं काळानुसार. तर काठेवाडी बकरीसाठी बिटल बोकड सगळ्यात भारी आहे आणि गावरान बकरीसाठी सुद्धा बरं का. तुम्हाला सांगितलं ना, गावरान बकरीचा काठेवाडी बकरीपेक्षा गावरान बकरीच पिल्लू फास्ट वाढलं का, तर बेणं वेगवेगळं होतं. आपण काठेवाडीला गावरान वापरलं आणि गावरानला बिटल वापरलं तर ते बिटलचा रिझल्ट भारी आला. तर त्या हिशोबानं तुम्ही करायचं आहे. मी बी बिटलच वापरणार आणि तुम्हीही बिटल वापरा. काठेवाडी शेळीसाठी बिटल बोकड सगळ्यात भारी. त्यानंतर मित्रांनो जर बिटल नाही भेटला तर कोणता वापरायचा, तर बिटल नाही भेटला तर तुम्ही कोटा जातीचा बोकड एकदम जबरदस्तपणे यूज करू शकता. कोटाचा रिझल्टही चांगला आहे, आपल्या सबस्क्रायबरकडे आहे तर त्यांनी वापरला. किंवा मग शिरोई, शिरोईचे वजन वाढ खूप म्हणजे खूप फास्ट आहे मित्रांनो, पण आपल्या माझ्या भागामध्ये शिरोई बोकड अवेलेबल होत नाही म्हणून प्रॉब्लेम आहे. पण येत्या काही वर्षामध्ये आपण शिरोही, बिटल आणि काठेवाडी याच्यावर काम करणार आहे, तर तुम्हाला दिसेलच. त्यासाठी तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बिटल नाही भेटला तर शिरोही वापरा, आपला कोटाचा वापरा, कोटाची बी वजनवाढ खूप फास्ट आहे, तो नाही भेटला तर सोजत वापरा. म्हणजे पण मोठ्या खानुटीचा बोकड. आता पुन्हा एकदा एका मिनिटात सांगून देतो, जर तुमच्याकडं कोणतीही शेळी असो पण तुम्ही जर ब्रीडर तुम्हाला पैदास चांगली लागत असेल तर ब्रीडर हा चांगला हवा. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, चांगल्या प्रकारचा लंबा लाचका ब्रीडर, उच्चा पुरा ब्रीडर, छातीमध्ये रुबाब असलेला, अंगामध्ये ताकद असलेला, चमक असलेला ब्रीडर वापरावा. सोजत वापरा, बिटल वापरा, जमनापारीचा भेटला तर तो वापरा, आपला बिटल तर चांगलाच आहे आणि काठेवाडी भेटला तर कधीही चांगला. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम.